नमस्कार मंडळी, 3 डिसेंबर 2024, वार मंगळवार, मराठी महिना मार्गशीर्ष. महाराष्ट्रातील आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेऊन निवडक प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटाच्या विक्रीवर 2 डिसेंबर तात्पुरती स्वरूपात बंदी घालण्यात येणार. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजना रक्षाबंधनाला सुरुवात झाली. रक्षाबंधनाच्या दिवसापासून रक्कम वाढवायची, सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. बहिणींना आता 1500 ऐवजी 2100 रुपये मिळण्यासाठी पुढच्या वर्षाची वाट पाहावी लागण्याचे चिन्ह. आणि यानंतर एक मोठी बातमी, मी उपमुख्यमंत्री होण्याच्या सर्व बातम्या निराधार, बिनबुडाच्या, श्रीकांत शिंदे यांचं स्पष्टीकरण. पक्षाचं काम करण्यासाठी केंद्रीय मंत्रिपद नाकारल्याची माहिती. आणि यानंतर मोठी बातमी, राज्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. तळ कोकण, मध्य कोकण, महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट, हवामान खात्याचा अंदाज. आणि राजकीय वर्तुळातून एक बातमी, महत्वाचे खाते दुसऱ्या मंत्र्यांकडे जाऊ देऊ नका, सरकारमध्ये सहभागी व्हा, शिवसेना खासदारांचा एकनाथ शिंदेंना फोन. आणि नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. नाशिकमध्ये राष्ट्रीयकृत बँकेत 2 कोटी 12 लाखाचा अपहार, विमाधारकांचे दाखविले बोगस वारसदार. आणि यानंतर एक मोठी बातमी, फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटो आपल्या ग्राहकांसाठी एक नवं ऑफर घेऊन आली आहे. ग्राहक झोमॅटो गोल्ड मेंबरशिप फक्त 30 रुपयामध्ये घेऊ शकतात. या मेंबरशिप अंतर्गत ग्राहकांना 6 महिन्यासाठी अनेक शानदार लाभ मिळतील. आणि पुढील बातमी, ईव्हीएम हॅकचा दावा करणाऱ्या सय्यद सुजा विरुद्ध गुन्हा दाखल, निवडणूक जिंकून देण्याचे नेत्यांना दाखविले होते आमिष. आणि मराठा आंदोलनासंदर्भात महत्त्वाची बातमी, सरकार कुणाचे असले तरी मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा सरकारविरोधात दंड थोपटले. तसेच मराठा आंदोलनाची पुढील दिशा काय असणार याबाबत भाष्यही केले. आणि यानंतर एक बातमी, गंगेच्या काठावरील रसुलाबाद घाटाचे नाव बदलले, शहीद चंद्रशेखर आझाद नावाने ओळखलं जाणार.